आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा. अल्पवयीन विद्यार्थिनींचा नराधम शिक्षकांकडून विनयभंग, कवठे महांकाळ तालुक्यातील घटना. एका जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील एका शिक्षकाने तीन विद्यार्थिनींशी अश्लील चाळे करून विनयभंग केल्याची धक्कादायक प्रकार कवठे महांकाळ तालुक्यातील एका गावात घडला आहे. हा प्रकार सोमवारी दुपारी उघडकीस आला असून भरत विश्वनाथ कांबळे, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार सुभाषनगर, तालुका मिरज असे त्या नराधम शिक्षकाचे नाव आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की, संबंधित विद्यार्थिनींच्या आईने कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली असून कवठे महांकाळ पोलिसात त्या नराधम शिक्षकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कवठे महांकाळ तालुक्यातील एका गावातील वस्ती भागात असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हा प्रकार घडला असून या वस्ती शाळेत इयत्ता पहिली ते इयत्ता चौथीपर्यंत वर्ग भरत असतात. भरत कांबळे हा नराधम शिक्षक इयत्ता चौथीच्या वर्गाला शिकवत होता. सदर शाळेत इयत्ता चौथीच्या वर्गात शिकवत असताना इयत्ता चौथीच्या वर्गातील मुलींबरोबर अश्लील वर्तन करत असल्याचा प्रकार दिनांक चार सप्टेंबर ते दिनांक सहा सप्टेंबरपर्यंत या दिवसापासून सुरूच होता. संबंधित विद्यार्थिनींनी हा प्रकार घरी आईवडिलांना सांगितला. यावेळी पालकांनी काही वेळा या प्रकाराकडे दुर्लक्ष केले, परंतु हा प्रकार वारंवार होत असल्याने संबंधित पालकांनी त्या प्रकारावर लक्ष ठेवून राहिले असता यावेळी नेहमीप्रमाणे कांबळे हा शिक्षक सोमवारी चौथीच्या वर्गात शिकवत असताना नेहमीप्रमाणे मुलींबरोबर अश्लील प्रकारे शिक्षकाने वर्तन सुरू केले होते. यावेळी लक्ष ठेवून असलेल्या पालकांच्या लक्षात हा प्रकार आल्यानंतर प्रत्यक्ष त्यांनी हा प्रकार संबंधित पालकांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात सांगितला व फिर्याद दिली आहे. कवठे महांकाळ पोलिसांनी या प्रकरणी नराधम शिक्षक भरत कांबळे या शिक्षकावर विनयभंग व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील हे करीत आहेत. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.